बोल दिया भैया, क्यों क्यों बेचारे Ambadas Danve जी को विपक्ष के नेता है, क्यों उनको इतना परेशान कर रहे हो आप लोग?
सुरू आहे की मराठवाड्यातला एक बडा नेता भाजपच्या पक्षात प्रवेश करेल, भाजपमध्ये प्रवेश करेल. संभाव्य कोण उमेदवार, म्हणजे संभाव्य तो नेता कोण असेल, काय नेमकं भेटलाय असेही चर्चा आहे.
तो नेता तुम्हाला भेटलाय देखील असं
कोण आहे ते म्हणजे सांगा ना. मलाही प्रश्न पडलाय की हा नेमका नेता कोण आहे की जो मीडियातच माहिती आहे आणि मला माहिती नाही, असा हा नेमका नेता कोण आहे?
सर जेव्हा जेव्हा तुम्ही भाजपा प्रदेश कार्यालयामध्ये येत असता तेव्हा तेव्हा काहीतरी मोठा भूकंप होतो हे पाहिलंय.
संभाजीनगरची चर्चा आहे.
मागच्या वेळेला तुम्ही आलात तेव्हा अशोक चव्हाणांचा पक्षप्रवेश झाला, आज देखील तुम्ही येणार होतात. अशी चर्चा होती की मराठवाड्यामधला एक प्रमुख नेता तुमच्या संपर्कामध्ये आहे, तुमच्याशी संपर्क देखील झालेला आहे, मात्र तो पक्षप्रवेश काही कारणास्तव रखडला.
आणि तोही ठाकरेंच्या जवळचा.
तो मुहूर्त तुम्ही नेमका कधी काढणार आहात?
असं आहे की पहिल्यांदा तर मराठवाड्यातल्या मोठ्या नेत्यांनी प्रवेश केला आहे. याच्या व्यतिरिक्त आज दुसरा कुठलाही मोठा नेता प्रवेश करेल अशा प्रकारची परिस्थिती नाही. आणि टू बी फेअर तुम्ही माध्यमं अंबादास दानवेंची चर्चा करताय, असं आहे, आम्ही जर ऑपरेशन केलं ना तुम्हाला कळतच नाही, आणि तुम्हाला कळलं तर लक्षात ठेवा ऑपरेशन नाही. त्यामुळे अंबादास दानवेंची आमचा कुठलाही संपर्क नाही, त्यांच्या प्रवेशाची आमच्याकडे तरी कुठलीही चर्चा नाही.
सर काय
Devendra जी, रात में आपकी मुलाकात के बाद रात भर ट्विटर ट्रेंड कर रहा था कि maharashtra में राजनीतिक भूकंप होने वाला है और आज ही होगा या सोमवार को होगा, इस तरीके के।
अरे मैं भी आपको पूछना चाहता हूँ भाई, ये भूकंप क्या है मुझे तो बताओ.
सर त्या भूकंपाचं
जो भूकंप हम करने वाले हैं ऐसा बोला जाता है, तो उसका सस्पेंस हमारे लिए तो छोड़ो, हमको तो बताओ कि किसके बारे में बातचीत चल रही है. अगर कोई अच्छा नाम होगा तो हम भी उसका पीछा करना चालू करेंगे.
भूकंपाचा रिमोट, भूकंपाचा रिमोट हा तुमच्या हाती असतो.
तुषार,
ऑपरेशन कधी होतं हे खरंच कुणाला कळत नाही. मात्र सर, येणाऱ्या काळामध्ये ते ऑपरेशन होणार आहेत का?
असं आहे की निवडणुकीमध्ये काही प्रवेश वगैरे होतच असतात, काही कमी अधिक भूकंप होतच असतात. आज तरी असं कोणी नाही किंवा ज्या माणसांना तुम्ही संशयाच्या घेऱ्यात उभे करताय, to be fair to them, त्यांच्यापैकी कोणी नाही.
Ambadas Danve का नाम चर्चे में चल रहा है कि वो बीजेपी ज्वाइन कर
बोल दिया भैया, क्यों क्यों बेचारे Ambadas Danve जी को विपक्ष के नेता है, क्यों उनको इतना परेशान कर रहे हो आप लोग?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.